मित्रांनो, आपला वेगाचा शेवट तुम्हाला बोललेलो त्याची मुलाखत घेईन. दादासोबत माझी कधीच भेट नाही झाली, म्हणजे माझं एक आज योगायोग आले आणि दादासुद्धा हॅप्पी आहे. उंबरवेडे मैदानात चांगला गुलाल घेतलेला आहे. आणि तो दुसरा नंदी कुठला होता मला त्याचं नाव नाही आठवत, दादाला स्वतः विचारू. दादा, दुसरा नंदी कुठला होता?
नावड्याचा पक्षाचा विकास खानावकर आणि विशाल खानावकर यांचा पक्ष.
दादा, विरुद्ध गाडी कुठली होती दादा?
विरुला विरुद्ध आपल्याला उंबाड्याचा तो सावल्या होता आणि एक गरुड्या म्हणून होता.
ती सुद्धा दादा चांगलीच गाडी होती ना. आज आपल्याला सर्जाचा एक वेगळाच वेग बघायला भेटला नाही. वेगाच्या बाबतीत तर तो वाघच आहे, मला ही गोष्ट माहिती आहे ना, सगळ्या फॅन फॅमिलीला माहिती आहे. दादा, काहीतरी बोला आज.
काय वेगाचं बोललं तर काय त्याला म्हणजे तलच एवढा आहे का त्याला म्हणजे पळणारच बैल आहे तो, त्याच्यामुळे वेगाला तो कधी कमी पडतच नाही.
दादा, आपला श्रीनाथ केसरी मैदान झाला, तिथं सर्व प्रेक्षकांची म्हणजे आता शेवटला कसा आपला मथुरची सुद्धा गाडी सुटून आलेली होती आणि नंतर याच्याकडनं सुद्धा खूप जणांनी अपेक्षा ठेवलेली का हा नंदी एक नंबर नाही तर दोन नंबर करणार, तर त्याच्याबद्दल काय बोलाल? ते नंतर शेवटला घडलं त्याच्याबद्दल?
घडलं म्हणजे 100% मला माहीत होतं का गाडी एकच नंबर करणार, पण कुठेतरी नशिबाने साथ नाही दिली म्हणून त्यामुळे ते गाडी लॉबी झाली, ना तर गाडी एकच 100% फॉरचूनर 100% आली असती.
100% दादा आलीच ती, पण आता ती गाडी सुद्धा दुसऱ्या कोणत्या तरी गरिबाच्याच घरी गेली. पण तुम्ही आम्ही सर्व गरीबच आहेत, पण सगळ्यांची इच्छा होती, पण आता काय करणार, देवाच्या हातात ते होतं. तर दादा, आपला सर्जा आहे ना, याच्यावर म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राचे डोले लागलेले असतात, म्हणजे एवढा चांगला वेगाचा वास्य आहे ना तो, कधी म्हणजे असा याच्यात पण नसतो, रगीत पण नसतो, एकदम शांत स्वभावाचा. मी जेवढ्या अड्ड्यात बघले तेवढा.
फॉरचूनर म्हणजे आता तू बोलते नशीब, आणि जे जे नशीब आहेत त्याला कोणीच रोखू शकत नाही. त्यामुळे ती फॉरचूनर आहे त्या लखनची आणि सर्जा नशीब त्याचे गेली आणि आपलं कुठेतरी बॅड नशीब होतं मगून आपल्या गाडीने आली, त्यांचं नशीब चांगले होते मगून फॉरचूनर त्यांच्या ताब्यात गेली.
पण दादा, माझं तर मत सांगतो, हार के भी आप जीत गए.
हार के बी जीत म्हणजे त्या दिवशीच म्हणजे गेले तिथे, आता जिथे फॉरचूनर दिले तिथंच बोलत होती की जितने वाले से ज्यादा हारने वाले की चर्चा थी, म्हणजे गोटचे सर्जा जास्त चर्चा होती का 100% फॉरचूनर आले असते.
हा, कारण सगळ्यांना माहिती आहे, शेर कितना भी घायल हो फिर भी जंगल में उसकी एक दहाडी काफी है.
दाढी कापी म्हणजे शहर ना आता तो एक नंदीच आहे त्या बाबतीत, पण तो पळालाच्या जोरावर त्याला कोण रोखू शकत नाही, तो पळणार तर पळणारच.
तो पालणार. दादा, माझा एक शेवटचा प्रश्न आहे, आता मी काही मोठा युट्यूबर नाही, पण पोरा कमेंट करताना एक आपल्या सर्जना मथुरची जोडी आपल्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात दिसेल का?
आता ती वेळ टाईम आला तुम्हाला समजेल काय होणार आहे, ती कुठला नंदी दिसेल तो, पण दिसेल नवीन टक्के.
हा, तर दादा खूप इच्छा आहे म्हणजे अशी प्रेक्षकांची का मथुरची गाडी आणि सर्जाची गाडी होऊन जावा, कारण बऱ्याच मैदानात बघतो सर्जा आणि मथुर तोंडगारूनच पळतो, म्हणजे प्रत्येकाला वाटतं का ही जोडी एकत्र आल्यानंतर यांचा वेग वेगळाच असेल.
मथुर आणि सर्जा म्हणजे बिनजोड असे किंवा 3 फेऱ्यात पळाली गाडी, ती गाडी एकच नंबर केला. बिनजोड पण त्यांनी 3 ते 4 फेऱ्या गाडी म्हणजे गुलालातच आहे आणि 3 फेऱ्यात पण गाडीने एक नंबर केला, म्हणजे ती जोडी म्हणजे A1 जोडी आहे.
आता मागचा जो मैदान झाला सर्जाना मथुर एकत्र होता, पहिला गटपास केला, डायरेक्ट गॅरंटी दिली, <laughs> सगळ्या प्रेक्षकांनी गॅरंटी दिली.
गटपास दादा गेला.
100% चाहत्यांची इच्छा पूर्ण होईल.
चाहत्यांची इच्छा पूर्ण होईल. दादा, मी सुद्धा हीच अपेक्षा करतो का सर्जा आणि मथुर एकत्र दिसावा. आमची पण इच्छा आहे. मी सुद्धा एक सर्जा प्रेमी आहे आणि सर्व नंदी प्रेमी आहे, पण माझी एक इच्छा आहे ही गाडी दिसावा.
मी सांगतो ना, मालकांच्या पेक्षा चाहत्यांची इच्छा जास्त आहे का ही गाडी पळावी, ते बघू, प्रयत्न करू आणि 100%चा प्रयत्न करूच.
दादा, आता आपला एक प्रश्न अजून, तर याच्या दावणीला अजून एखादा कंचा नंदी नवीन तयार करायला घेतले का?
नवीन आहे, म्हणजे आपला कोंडच आहे पिंट्या.
हा.
आज मुंबईला कमीत कमी गेल्या वर्षी 10, 15, 20, 25 शर्ती केल्या, एक का दोनच फेऱ्या मार्क आलाय आणि पण 3 शर्ती केल्या.
आता त्या दिवशी एक शर्यत झाली, पिंट्यानी चांगला गुलाल केला, तेव्हा त्याला पायरा कुठला होता?
पहिला तो आमची कुला नेराचा एक म्हणून बाजी म्हणून पलतो तो होता.
हा, नाही तो सुद्धा आता मी खूप स्टेटस वगैरे बघतो, व्हिडिओ बघतो, पण मैदानात येऊ शकत नाही, म्हणजे कधी कधी लांब असतो आपण. तर पिंट्याचा सुद्धा एक चांगला वेग बघायला भेटतो आणि गोटच्या सर्जासारखाच तो, म्हणजे तुमच्या सर्जासारखाच म्हणजे असा पळतो. त्याच्याबद्दल काय बोलाल? पुढे जाऊन तो काय आपलं नाव रोशन करणार?
न पिंट्यावर आहे विश्वास, म्हणजे सर्जाचे तर तो नाही करू शकत, पण तो पळणार म्हणजे पलतोच आणि बिंदोडला तो चांगला नाव करेल.
चला दादा, तुम्ही चांगली मुलाखत दिली, धन्यवाद.
धन्यवाद.
आणि आमच्याकडनं काय चुकलं असेल तर नक्कीच माफ करा.
नाही ना, काय नाही चुकलं. नाही ना, काय नाही चुकलं. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्हाला हे बाकीचं पण दाखवतो. अरे बाबा, माझा भाऊ आलेला आहे, माझा आधारस्तंभ आणि सर्व गोष्टीत आम्हाला साथ देणारा सूरज दादा, याचा आशीर्वाद आहे.
नमस्कार नमस्कार
माझा सख्या भावापेक्षा जास्त मानतो. सूरज दादा, काय बोलाल आमच्या अनोख्या मुलाखतींबद्दल?
भाई, तू नादच खुला भाई. आगरी भाषेचा जो बोलतो ना का धमाका बघायचा असेल तर जितू व्हायला बघायचा.
मित्रांनो, जेव्हा जेव्हा माझा पडता काल येतो तेव्हा सूरज दादा मला सांभाळतो. माझा सक्का भावाचा मी दर्जा देऊन टाकले कधी जाता
अरे नाही भाई, कवा पण फोन कर भाई, तुझ्यासाठी कवा पण.
ना. बाकीचं तर माझा भाऊ निर्माण होतच आहेत अड्ड्यामध्ये नेऊन.